मित्रांनो, अ, ज्याची प्रत्यक्षात अ, प्रत्येकाला आतुरता लागली होती असा बिनजोडचा बादशाह मथुर हा मित्रांनो या अहिल्यादेवी केसरी मोरगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघू शकताय, नुकतंच मित्रांनो मथुरचं मैदानामध्ये पदार्पण झालेलं आहे आणि मथुरला उतरवायचं काम चालू आहे. मथुर या ठिकाणी मित्रांनो मैदानात दाखल झाला आहे. मैदान पण पूर्णपणे भरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय मित्रांनो. आणि मथुर आणि लाडू एक अ, अतिशय सुंदर अशी गाडी आपल्याला आज या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. समीर भाई पण आलेत मित्रांनो, गौरव शेठ आहेत.
चला bailgada मालक सहकार्य करा.
मथुरला मित्रांनो उतरवायचं काम चालू आहे. मथुर गाडीतून खाली उतरला की तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आपला बिनजोडचा बादशाह मथुर या मैदानामध्ये मित्रांनो दाखल झालेला आहे. समीर भाई पण आहेत समोर, बघू शकताय तुम्ही.
चला हो bailgada मालक
बराच वेळ मित्रांनो मेसेज वगैरे किंवा कमेंट येत होत्या की मथुर मैदानामध्ये दाखल झाला का, तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही
गाड्याकडे लक्ष द्या बरोबर. दहा वाजून गेले,
मथुर अ, या अहिल्यादेवी केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे.
शिल्लक आहे दहाला आणि दहा वाजता पहिला गट सुटला पाहिजे. क्रमांक एकशे पाच खाली गेला सहाशे पन्नास रुपये गाडी मालक गाड्या झोपा. लक्षात घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला स्लोप केलेला त्या बाजूला सहाशे पंधरा गेल्यानंतर अकरा ते पंधरा वाजेपर्यंत थांबायचं आहे.
मथुर बघा मित्रांनो फाटे दाखवण्यासाठी निघालाय. नुकताच मित्रांनो मथुर आपल्या मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय समोर तुम्ही.
आपल्याला सहकार्य करायचं.
पाठीमागे समीर भाई पण आलेले आहेत, गौरव शेठ आलेले आहेत.
इकडे ती
एक चांगली आणि सुंदर अशी गाडी आज आपल्याला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकते.
वडापाव सेंटर बघा कोणाचाही देऊ
बिनजोडचा बादशाह मथुर आणि लाडू.
पडदिवशी ज्या गाड्या काढायच्या पडदिवशी कोणी तिथं गाड्या लावायच्या नाही उजव्या साईडला पलीकडच्या साईडला गाड्या पडदिवशी काढून घ्या.
समीर भाई पण आलेत मित्रांनो, थोड्या वेळातच मैदानाला सुरुवात होईल. मथुर मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो मैदानाची पुढील अपडेट देखील तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल, त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
बैलगाडी मालक.